राजे प्रतिष्ठान मंडणगड रजी व हिरकणी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने मंडणगड तालुक्यात शिवजयंती उत्सव जल्लोषात साजरा होणार. मंडणगड तालुक्यातील राजे प्रतिष्ठान हे ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा व कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत असताना दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती ही जल्लोषात साजरी केली जाते. यावर्षी बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. समूह नृत्य स्पर्धेसाठी नियम व अटी पुढीलप्रमाणे ठेवण्यात आले आहेत व त्यासाठी निवडलेले गाणे हे पारंपरिक असावे. सहभागी कलाकार संख्या किमान 4 ते जास्तीत जास्त 15 असावी. प्रथम येणाऱ्या 20 समूहांना नृत्य सादर करण्याची संधी दिली जाईल. सहभाग नोंदवलेल्या ग्रुपनेच तसेच सर्व सहभागी सदस्याचे नाव देणे बंधनकारक असेल. नाव नोंदणीची अंतिम तारीख 15 फेब्रुवारी 2025 असेल. ही स्पर्धा नूतन विद्या मंदिर मंडणगड येथे होणार आहे. तसेच महिलांसाठी खास लकी ड्रॉ किचन ठेवण्यात आले आहे. स्पर्धेमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावे प्रज्योत गांधी, मोबाईल नंबर 8087346444 तसेच संपदा भगत, मोबाईल नंबर 7391804322 यांच्याजवळ संपर्क साधावा. लवकरात लवकर स्पर्धकांनी आपली नावनोंदणी करायची आहे. तसेच मंडणगड तालुकावासियांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे राजे प्रतिष्ठान अध्यक्ष सन्माननीय श्री योगेश जाधव यांच्याकडून सांगण्यात आले आहे.